तास क्रमांक एक वरून धावली गाडी. आजच्या अजिंक्य फाउंडेशन आयोजित सिद्धनाथ केसरी मायणीकरांच्या भव्य दिव्य मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावली गाडी शिखरा चेतक फॅन्स क्लब लेंगरे मादळमुठी या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला वैष्णवी मोहन रमतने एम एम ग्रुप पेठ यांचा या ठिकाणी दोन्ही गांधी पब्लिकचा बेताज बादशाह राजा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहिला शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा कुटवाड फुरसुंगी पुणे, शर्वज्ञ अमलदादा गायकवाड वडकी पुणे, शौर्या तवेत गोवेकर लोणंद आणि शिरंबेकरांचा किसना. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि किसनाची गाडी ती आजच्या मैदानातील या ठिकाणी आठ नंबरचे मानकरी ठरले.
अजिंक्य फाउंडेशन मायणी आयोजित सिद्धनाथ केसरी भव्य दिव्य धुसा बैल मैदान आणि आजच्या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी धुळदेव प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न आदित्य राज मधने गारळेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला संजय शेटगारळे गारळेवाडी, सर्जा फॅन्स क्लब गारळेवाडी यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला उजवीला पाहिला समर्थ राहुल पटोले वडोद, महाकाल ग्रुप रोड माजी नगरसेवक अमोलदादा वाघमारे वडोद यांचा या ठिकाणी वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली, राजा आणि वादळची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहाव्या नंबर आणि पाचव्या नंबर साठी लढत झाली. त्या लढतीमध्ये दोन गाड्यांना पाच आणि सहा विभागून बक्षीस दिलं जाणार आहे. त्यातली पहिली गाडी आहे तास क्रमांक दोन वरून धावली गाडी श्री जय श्रीराम प्रसन्न श्याम आबा आष्टेकर कोडली सातारा हे आजच्या मैदानातील पाच आणि सहा मध्ये सामन्याचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला श्याम मास्टगर कोडोली सातारा यांचा या ठिकाणी लकी आणि त्यांच्या जोडला पाहिला समर्थ मंदिर सातारा यांचा या ठिकाणी सुंदर. सुंदर अशी गाडी पाहिली, सुंदर आणि लकीची गाडी ती आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले.
अजिंक्य फाउंडेशन आयोजित सिद्धनाथ केसरी मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान आजच्या मैदानात दुसऱ्या पाचवा आणि सामन्या सामन्यातले मानकरी. तास क्रमांक सात वरून धावली गाडी भैरवनाथ प्रसन्न दिविशा पाटील सप्त हिंद केसरी संभाजी काले हिंद केसरी ग्रुप काले या गाडीचा सुद्धा पाच आणि सहा मध्ये विभागून बक्षीस दिलं जाणार आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला सदाभाऊ कदम मास्तर रेठरे संभाबा काले यांचा या ठिकाणी महिब्या पाहिला आणि त्यांच्या जोडला उजवीला पाहिला मोहित कापसे येवला कार्तिक फॅन्स क्लब विसापूर यांचा या ठिकाणी वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली, महिब्या आणि वादळची गाडी ती आजच्या मैदानातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले.
अजिंक्य फाउंडेशन मायणी आयोजित भव्य दिव्य सिद्धनाथ केसरी धुसा बैल मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक आठ वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अनिकेत भैया जाधव घोरसाडे सप्तेंद्र केसरी भारी ड्रायव्हर शिरसवडी खंडोबा प्रसन्न कार्तिक आजा जाधव करडोन बूथ मुळीकवाडी सेमी सहा मध्ये सामना झाला, संगनमत झालं. हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली. सेमी मध्ये या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सामना झाला होता. सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या. प्रदीप नाना पाटील कापूसखेड, अख्तर पलवान कळेपूर यांचा या ठिकाणी रामासेन आणि त्यांच्या जोडला जयसिंग दादा पटोळे बारी ड्रायव्हर शिरसोडीकरांचा वादळ. आणि सामन्यातली दुसरी गाडी आरोही मोहन दडके नांदेड सिटी, कार्तिकी आझाद जाधव कळोण, विठ्ठल ड्रायव्हर बुत मुलिकवाडी यांचा या ठिकाणी घरचा असाच चिक्या आणि भारत तो येथे आजच्या मैदानात या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठरले.
अजिंक्य फाउंडेशन मायणी आयोजित सिद्धनाथ केसरी मायणीकरांचं दुसरा बैल मैदान आणि आजच्या या मैदानातला तीन नंबरचा मान पटकवला. एका मालकाची दोन बैल आज फायनलला पात्र झाली. तिसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी युवराज गाडगे हिवरवाडी या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजला पाहिला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पाहिला आणि त्यांच्या जोडला तस्मिया जमीर सय्यद मधवापूर आणि दिलावरबाई कोरेगाव यांचा या ठिकाणी बदाम पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. पैलवान आणि बदामची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
अजिंक्य फाउंडेशन मायणी आयोजित सिद्धनाथ देवाच्या निमित्त आयोजित केलं सिद्धनाथ केसरी दुसरा बैल मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरून झाली गाडी यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला सोबती उर्मिलाताई मानिसेठ गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, डबल हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर, एकनाथदादा पाटील कंदूर यांचा या ठिकाणी राजा. सुंदर अशी गाडी पाहिली. बादल आणि राजाची गाडी ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
अजिंक्य फाउंडेशन मायणी आयोजित सिद्धनाथ देवाच्या निमित्त आयोजित केलं सिद्धनाथ केसरी दुसरा बैल मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढर सेठ फडके, बडगाव प्रसन्न शिवान तुषार घोरपडे, दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. उजला पाहिला ओम साईराम बसना स्वर्गीय पंढरेश्वर फडके विगर पनवेल, टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल, शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडला अमरशा जगताप, अजय जगताप करुणे यांचा या ठिकाणी चिक्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सर्जा आणि चिक्याची गाडी सुंदर अशी गाडी पाहिली. परवा दिवशी किनेला महाराष्ट्र केसरी मैदान झालं, त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी. काल या ठिकाणी तेरा तारखेला सिद्धेश्वर कुर्लीचं मैदान झालं, त्या मैदानातला एक नंबरचा मानकरी आणि आजच्याही मैदानातला एक नंबरचा मानकरी असा या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हर चिचनेरकर.